नमस्कार, मी Aba Malkar. आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लहानपणी माझे बाबा आमच्या गावची एक गोष्ट सांगायची. आमच्या गावात त्यावेळेस एक बाबी नावाचा गृहस्थ होता आणि हा बाबी नावाचा गृहस्थ दिवसभर काहीही कामधंदे करायचा नाही. तो गावात फिरायचा, गावातल्या लोकांची जिथे जिथे बागा असायची त्यात फिरायचा. त्या काळात हापूस आंब्याच्या बागा भरपूर होत्या आणि हापूस आंब्याला चांगला मोहर दिसला की बाबी त्याच्या बरोबर कोण असेल तर त्याला म्हणायचा की या वर्षी येऊ दे आंबे, पुढच्या वर्षी आंबे कसे येतात तर मी बघतोय. म्हणजे एखाद्याची बाग बहरली आहे आणि त्या बागेमध्ये हापूसचं अमाप पीक येत आहे तर बाबीला ते बघवायचं नाही. आणि तो बाबी म्हणायचा की या वर्षी ठीक आहे, येईल आंबे, पुढल्या वर्षी कसे येतात ताच मी बघतोय. मंडळी, दरवर्षी बाबीचं ते रडगाणं सुरू असायचं, पण बाबी काही मोहर रोखू शकला नाही किंवा मोठ्या प्रमाणात हापूसचं पीक तो काही थांबवू शकला नाही. आणि त्यानंतर असाच तो बाबी कधीतरी मृत्युमुखी पडला. मंडळी, या गोष्टीचा मतितार्थ असा आहे की एखादा मेहनत घेतो, आपली बाग फुलवतो आणि त्या बागेतून चांगलं उत्पन्न काढतो, त्यावेळेस बाबीसारख्या व्यक्ती पुढल्या वर्षी कसा मोहर येतो, कशी बाग फुलते ती बघतोच असं म्हणतो. याला खरंच काही अर्थ आहे का? काही दिवसांपूर्वी मित्रांनो, उबाठाचे प्रमुख udhavthakarey यांचं एक वक्तव्य मी ऐकलं. त्यात udhavthakarey म्हणतात की भाजपच्या 400 जागा कशा येतात त्याच मी बघतो. आहे की नाही गंमत? आता तुम्हालाही उद्धव ठाकरेंमध्ये कदाचित तो आमच्या गावचा बाबी दिसला असेल. ज्या वेळेस भाजप असं म्हणते की 400 जागा आमच्या येतील, त्यावेळेस त्यामागे भाजपची निश्चित अशी काहीतरी स्ट्रॅटेजी आहे आणि त्याप्रमाणे भाजप कामालाही लागलेला आहे. अनेक ठिकाणी <clears throat> booth पातळीवरच्या मिटिंगा झालेल्या आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर सरकारी योजना लोकांपर्यंत कशा पोचवायच्या, त्याचा फायदा काय, हे तर 2-3 वर्ष अगोदरपासून सुरू झालेलं आहे.
लाभार्थींची एक वेगळी वोट बँक नरेंद्र मोदी यांनी तयार केलेली. इतकं सगळं देशात घडत असताना आणि भाजप हा निवडणुकीच्या तयारीला खूप आधीपासून लागलेला असताना उद्धव ठाकरे म्हणतात, बघूया भाजपच्या 400 जागा कशा येतात त्या. आणि बघूया नाही मित्रांनो, मी बघतो. आता उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय केलं किंवा उद्धव ठाकरे नेमकं काय करू शकतात की ज्यामुळे भाजपच्या 400 जागा येणार नाही, हा खरा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे हे ज्या वेळेस मुख्यमंत्री होते आणि करोनासारखा एक रोग पसरलेला होता त्यावेळेस उद्धव ठाकरे घरी बसले होते. आपला प्रमुख घरी बसतो, जनतेत मिसळत नाही, आम्हाला भेटत नाही, म्हणून उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी त्यांना सोडून गेले. त्यांनी <clears throat> शिवसेनेवर दावा ठोकला आणि आज उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना नाही. इतकंच काय मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणताही राजकीय पक्ष नाही. आज उद्धव ठाकरे यांची सगळी मजाल ही महाविकास आघाडीवर आहे. जर आघाडी झाली तर कुठेतरी आपला निभाव लागेल, नाहीतर आपला निभाव लागू शकत नाही, हे उद्धव ठाकरे यांच्या मनात फिट्ट बसलेलं आहे. पण तीच अगतिकता महाविकास आघाडीतले इतर पक्ष कॅश करतायत मित्रांनो. आणि उद्धव ठाकरेंना त्यांना हवं असं झुकवण्याचा प्रयत्न करतात. हे उद्धव ठाकरेंना दिसतंय, कळतंय, पण वळत नाहीये. का वळत नाहीये? कारण त्यांना माहिती आहे या पक्षांनी साथ सोडली तर आपलं अस्तित्वच नाहीये. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आहे. यात राज्यातल्या फक्त 48 जागा आहेत. देश पातळीवरच्या बाकीच्या जागा आहेत 552 पैकी. अशा वेळेस मित्रांनो उद्धव ठाकरे म्हणतात 400 जागा कशा येतात त्या मी बघतो. महाराष्ट्र म्हणजे देश हे उद्धव ठाकरे यांनी फिट्ट केलं आहे का? कारण त्यांचं जे जे काही असतं ते महाराष्ट्रापुरतंच मर्यादित असतं. अगदीच झालं तर त्यात मुंबईचा समावेश होतो, पण त्या पलीकडे उद्धव ठाकरे जाऊ शकत नाही आणि हे त्यांनाही माहिती आहे. पण उद्धव ठाकरे बोलून गेले, आम्ही ठाकरे आहोत आणि त्यामुळे आम्ही काहीही बोलू शकतो, काहीही करू शकतो. हे जे काही मनात बसलेलं आहे ना, त्यामुळे हे सगळं होत आहे.
मंडळी, असं म्हणतात ना, बेडकी फुगली तरी ती बैलाची बरोबरी करू शकत नाही. हा, पण बेडकीला तो आनंद निश्चित मिळतो की आपण बैलाशी बरोबरी करू शकतो. पण हा आनंद क्षणिक असतो, ही गोष्ट आपण सगळ्यांनी लहानपणी ऐकलेली आहे. लहान तोंडी मोठा घास किती घ्यायचा यालाही काहीतरी मर्यादा असतात. समोर जमलेला श्रोता हा आपला आहे, आपण जे बोलू त्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवणार आहे, असं जर उद्धव ठाकरे यांना वाटत असेल तर शिवसैनिक वेगळे आणि सर्वसामान्य जनता वेगळी असते. मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणतात की 400 जागा कशा मिळतात ते मी बघतो, त्यावेळेस ते स्वतःच हसं करून घेत आहेत आणि आपलाच आपण हसं करून घेतोय हे त्यांना समजवायला सांगायला कोणी नाहीये. कदाचित जे होते किंवा असतील त्यांचं उद्धव ठाकरे ऐकतीलच असं नाही, उलट त्यांना पक्षातून काढून टाकतील. पण उद्धव ठाकरे बोलत असतात. आता भाजप 400 जागा घेणार किंवा जिंकणार कसं बघू असं ज्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणतात त्यावेळेस प्रश्न पडतो की बघणार म्हणजे नेमकं काय बघणार? मी बघतो म्हणजे काय, घरी बसून बघणार? त्यासाठी लोकांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये मिसळावं लागतं, त्यांची सुखदुःख जाणावी लागतात. जेव्हा राज्य करण्याची संधी येते तेव्हा राज्य लोकांसाठी करायचं असतं, पण ते काहीही झालेलं नाहीये. आणि आता काही पत्रकारांच्या सहानुभूतीच्या लाटेवर उद्धव ठाकरे इतके स्वार झालेले आहेत की आपण लाटेवरून खाली पडतोय किंवा पडलो आहोत हेही त्यांना कळेनासं झालंय. असो मित्रांनो, कधी कधी राजकारणात विनोद होतात आणि ते विनोद ऐकून हसायचं असतं. उद्धव ठाकरेंनी देखील हा विनोद केला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.